नमस्कार मित्रांनो, आपण नाही का प्रतीक्षा कपिंग थेरपी दवाखाना बीड, शिवाजीनगर पालवन रोड दिलीप नगरच्या समोर. तर ह्या पेशंटला नाही का रक्तातील दोषामुळे नाही का मनक्यातील नस दबली गेली आहे आणि हे तुम्हाला कप काढल्यानंतर दिसते की हा जो कप आहे तर तो मनक्यातील नस दाबल्यामुळं, बाकीचे नाही तर तिथूनच नाही का नस दाबल्यामुळे त्याचा पाय नाही का सायरेटिका सारखा नाही का फार त्रास होतो. त्याला नाही का पायाला मुंग्या येतात, पाय दुखायला लागतो, त्याला मांडी न घालता येते. अशा वेळेस नाही का तर आपण त्याला नाही का पुढील ट्रीटमेंटसाठी नेक्स्ट टाइम बोलिलं आहे. ते त्याच्यामध्ये नाही का ते दूषित रक्त काढून घेतलं की त्याच्या बाकीचे जे आजार आहेत ते मात्र कमी जातो. आजकाल नाही का सध्या म्हणजे ऑपरेशन नसाचे ऑपरेशन यामुळे नाही का तुम्हाला ऑपरेशन म्हणजे नाही का लाखो रुपये खर्च करावे लागतात आणि हे खर्च करून नाही का ते ऑपरेशन सक्सेस झालं तर ठीक आहे, नाही झालं तर मात्र नाही का आयुष्यभर नाही का खुर्चीवर किंवा मग नाही का पलंगावर झोपून राहावं लागतं. अशा वेळेस नाही का तुम्ही एक वेळेस प्रतीक्षा कपिंग थेरपी दवाखाना बीड ते या थेरपीला जर भेट दिली तर तुम्ही नाही का व्यवस्थित तुमचं होऊ शकतं. आणि विशेष म्हणजे नाही का जे रक्तातील दोष आहेत, जे दूषित रक्त आहे ते जर एक वेळेस काढून घेतले तुमचे बरेचसे आजार जे जे म्हणलं ना डोक्यापासून केसाच्या तर नखापर्यंत जे आजार आहेत ते मात्र 100% दुरुस्त होऊ शकतात. त्यासाठी नाही का तुम्ही एक वेळेस आमच्या जे दवाखाना सेंटर आहे त्याला नाही का तुम्ही भेट देऊन नाही का स्वतःचे नाही का जे आजार आहेत ते दुरुस्त करून घेऊ शकतात.